भारतातल्या कामगार संघटनांना कायदेशीर अधिकार देणे आणि त्यांच्यासाठी एक स्वतंत्र सुविधा निर्माण करणे यासाठी बांधकाम कामगारांच्यासाठी एकोणीसशे शहाण्णव साली कायदा निर्माण करण्यात आलेला आहे. कायदा मंजूर झालेला आहे पार्लमेंटमध्ये. त्यामध्ये एक महत्त्वाची बाब ही आहे की कलम अठरा खाली बांधकाम कामगारांची सर्व योजनानिहाय कामे करण्यासाठी प्रत्येक राज्यामध्ये एक बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन करावे. ते स्वायत्त असेल, ते इतकं स्वायत्त असेल की त्या मंडळाकडे जे जे कोणी राज्यामध्ये बिल्डिंग बांधतील त्यांनी एक टक्का सेस डायरेक्ट पाठवला पाहिजे. त्याचा शासनाशी काही संबंध नाही. जो फंड गोळा होतो त्याचा विनियोग कसा करावा ह्याचं फक्त मार्गदर्शन शासनाने, राज्य शासनाने करायचं आहे. परंतु मुळात त्या कायद्यामध्ये असं नमूद आहे की त्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये बांधकाम कामगार संघटनांचे किमान पाच प्रतिनिधी असले पाहिजेत, मालक संघटनांचे पाच प्रतिनिधी असले पाहिजेत. परंतु ही जी तरतूद आहे ही महाराष्ट्र शासनानं उधळून लावली. म्हणजे त्यांची इतकी अरेरावी आहे, दादागिरी आहे, हुकुमशाही आहे की त्यांना वाटतंय सगळे महाराष्ट्रातले बांधकाम कामगार आणि संघटना झोपलेल्याच आहेत. म्हणून गेली चार वर्षे झाली या महाराष्ट्र सरकारने या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमलेलेच नाहीत. ते नेमले पाहिजेत अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि आता जर ते मान्य करत नसतील तर आम्हाला हायकोर्टमध्ये जाण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. दुसरा मुद्दा असा आहे की या आधारावरच दोन हजार सतरा साली महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागामार्फत असा एक आदेश काढण्यात आलेला आहे की महाराष्ट्रातल्या ज्या नोंदणीकृत कामगार संघटना असतील, रजिस्टर कामगार संघटना असतील, त्यांची तुम्ही बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यासाठी मदत घ्या, असं सरळ सरळ शासनाचा आदेश आहे. तो आदेश मी तुम्हाला वाचून दाखवतो. तो आदेश असा आहे, महत्त्वाचा आणि अति तात्काळ आहे. कामगार आयुक्तांना लिहिलेला आहे, दत्तात्रय डांगे म्हणून आहेत कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासनाचे, त्यांनी केलेला आहे. बांधकाम कामगारांविषयी बांधकाम कामगारांचे कायद्याअंतर्गत नोंदणीसाठी व लाभासाठी अर्ज नोंदणीकृत मजदूर संघटनेकडून दाखल करून घेण्याबाबत, म्हणजे तुम्ही कामगार संघटनेकडून बांधकाम कामगारांचे अर्ज कामगार सरकारी अधिकारी सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी दाखल करून घेतले पाहिजेत. आणि ते कशावरून, कशासाठी, तर त्याच्यात त्यांनी त्याचं वर्णन दिलेलं आहे.
उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने अठरा जानेवारी दोन हजार दहा रोजी दिलेल्या आदेशात registered trade unions, legal service authorities and N G Os are to be encouraged to assist the workers to submit applications for registration and for seeking benefits असे नमूद केलेले आहे. आणि त्या बाबी लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने मजदूर संघटनेला मदतनीस म्हणून शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आणि त्यांनी खालील बाबी सांगितलेल्या आहेत. काय करावे काम? राज्यातील नोंदणीकृत मजदूर संघटनांनी मदतनीस म्हणून सादर केलेले विविध नमुन्यातील नमुन्यातील नोंदणी व लाभाचे अर्ज व आवश्यक ती कागदपत्रे जिल्हा न्यायालयान जिल्हा कार्यालयांनी स्वीकारावे. दोन, मदतनीस म्हणून राज्यातील नोंदणीकृत मजदूर संघटनेकडून आवश्यक त्या कागदपत्रासह प्राप्त झालेल्या अर्जांची सखोल छाननी करावी. छाननीनंतर पात्र ठरलेल्या कामगारांना भेटीचे वेळ निश्चित करून सक्षम अधिकाऱ्यांच्या सक्षम पडताळणीसाठी बोलवण्यात यावे. तीन, पडताळणी अंती सर्व बाबींची खात्री झाल्यानंतर बांधकाम कामगारांना ओळखपत्र वितरित करण्यात यावे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना लाभाची मागणी केल्यास ते त्यास पात्र ठरल्यास त्यांचे देय आर्थिक लाभ डीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यात परस्पर जमा करण्यात यावे. आता हा जो आदेश आहे हा पंधरा सप्टेंबर दोन हजार सतराचा, तो आजही त्यांच्यावर बंधनकारक आहे. तो त्यांनी कामगार आयुक्तांना आदेश केलेला आहे आणि कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. म्हणजे बांधकाम कामगार संघटनांना, जे रजिस्टर बांधकाम कामगार संघटना आहेत त्यांचं सहकार्य सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी घेतलं पाहिजे, सहकार्य त्यांना केलं पाहिजे, त्यांच्या याद्या घेतल्या पाहिजेत, त्या याद्यानुसार निर्णय केले पाहिजेत आणि ते संघटनेला कळवले पाहिजेत, असे आदेश आहेत. आता हे सगळे आदेश त्या विवेक कुंभार महाशयांनी धाब्यावर बसून त्यांनी काय केलेलं आहे की कामगार संघटनांनी त्यांच्या त्या बांद्र्याच्या ऑफिसमध्ये येऊच नये अशी यंत्रणा तयार करून ठेवलेली आहे. त्यांनी कामगार संघटनांना कसलेही अधिकार दिलेले नाही, कामगार संघटनेबरोबर चर्चा सुद्धा करत नाही. हे विवेक कुंभार हे तर हे हे सगळं मुडीतच काढतो, सुप्रीम कोर्टाचं काय ऐकतच नाही. एवढंच नव्हे तर हायकोर्टने सुद्धा यांना सांगितलं दोन हजार एकवीस मध्ये हायकोर्टने ऑर्डर केलेली आहे, अंतिम ऑर्डर केलेली आहे, सांगितलेलं आहे की तुम्ही बांधकाम कामगारांचे प्रश्न ज्यावेळेस निघतील त्यावेळेस निवारा बांधकाम कामगार संघटना आणि इतर संघटना यांच्याबरोबर तुम्ही चर्चा केली पाहिजे, त्यांच्या बैठका आयोजित केल्या पाहिजे, त्यांना बोलवलं पाहिजे. आता काय गंमत आहे बघा, आता आम्ही सोळा तारखेला उपोषण करणार म्हणून सरकारला नोटीस पाठवली आणि आज तारीख किती आहे? एकोणतीस सप्टेंबर. आणि चार दिवसापूर्वी म्हणजे पंचवीस सप्टेंबरला त्यांचं पत्र आम्हाला पोचले की पंधरा सप्टेंबरला तुम्ही मिटिंगसाठी हजर राहा म्हणून. काय चेष्टा करायचा प्रकार आहे बघा. संघटनेची चेष्टा करणे, निंदा करणे, किंमत न देणे, संघटनेचे अधिकार नाकारणे, हे सगळं सुरू आहे. म्हणजे मीटिंग कधी होती? पंधरा तारखेला, आणि पोस्टानं आम्हाला पत्र आलंय कधी? पंचवीस तारखेला. तर अशा पद्धतीचं आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असं म्हणतात, असा हा सगळा कारभार चालू आहे. तर त्याने आमचं हे सोळा तारखेचं उपोषण जे आहे ते कुणाच्या दडपणानं का असेना, परंतु मीटिंग ठरवली गेली, मीटिंग त्यांनी घेतलीच नाही. कामगार संघटनेला हे तर आहेच की आम्ही अनेक वेळा मागणी केलेली आहे की तुम्ही बैठक करा, बैठक केलेली नाही. तर हा त्याच्यातला आणखीन एक भाग आहे. परंतु आता तुम्ही कामगारांनी एक करा. मी जे आता तुम्हाला पत्र वाचून दाखवलेलं आहे ते तुम्ही कुणाला पाहिजे असेल तर जरूर कळवा. जे आमचे पदाधिकारी असतील, संघटनेचे कार्यकर्ते असतील, त्यांना हे पत्र आम्ही पाठवून देऊ. हे पत्र घेऊन तुम्ही जावा. प्रत्येक जिल्ह्याच्या सरकारी कामगार अधिकारी असो किंवा सहाय्यक कामगार आयुक्त असो, त्यांना हे नेऊन दाखवा. जसं त्यांचा फतवा निघतो आणि व्हॉट्सअपवर फिरायला लागतो. आमची माणसं बी मूर्ख आहेत. व्हॉट्सअप काय कायदेशीर आहे का? का व्हॉट्सअपवर आलेलं सगळंच मानायचं असतं? व्हॉट्सअपवर विचारलं म्हणजे झालं. तर ते तसं नाही. हे हे जे आहे हे नेऊन दाखवा. हा शासनाचा आदेश आहे. या आदेशानुसार प्रत्येक संघटनेला, रजिस्टर कामगार संघटनेला कामगारांच्या याद्या देत देता येतात, त्याचा त्यांनी निर्णय केला पाहिजे. आणि आत्ता जे यांच्या सगळ्या बदमाशी चालू आहे, ऑनलाईन पद्धतीमध्ये खेळ चालू आहे, आणि तो खेळ जो आहे तो तो सुद्धा हायकोर्टच्या निकालाचा अपमानच आहे. म्हणजे बेदक्कतपणे काय वाटेल ते करतात, स्वतःच्या मनाला त्याप्रमाणे त्या ठिकाणी करतात.
आणि ते इतकं भयानक आहे. आता चोवीस अकरा दोन हजार चोवीसला मुंबई हायकोर्टाने निर्णय दिला की आचारसंहितेच्या पूर्वी जी काही सगळी प्रक्रिया होत्या होती ती पूर्ववत तुम्ही सुरू करा. त्याच्याऐवजी आता काय केलेलं आहे, आता स्कॉलरशिप अर्ज हे बरोबर आहेत का नाही, चूक याच्या नावाखाली, तपासणीच्या नावाखाली सगळे जे साठ हजारचे आणि एक लाखाचे अर्ज तपासतायत, पण त्याच्या आधीचे सगळे अर्ज जे आहेत वीस हजारचे आहेत, दोन हजारचे आहेत, दहा हजारचे आहेत, ते मात्र सगळे काम त्यांनी सगळं थांबवून ठेवलेलं आहे. हे अत्यंत अन्यायकारक आहे. आणि त्यामुळे की तुम्ही आता प्रत्यक्ष जाऊन प्रत्येक सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. तिथनं ऑफिसमधनं उठायचंच नाही. त्यांना सांगायचं हे कायदा, कायद्याचं तुम्ही पालन करा, हा सरकारचा आदेश, तुम्ही आमची यादी घ्या आणि ते मंजूर करा, हे तुमचं काय चालणार नाही. आणि हे जे सगळे अधिकार काढून घेतलेले आहेत हळूहळू कामगारांना अंतराळी करून, तर ते सर्व आपल्याला यापुढे एक एक पाऊल आपल्याला उचलावं लागेल. तर मी आपल्याला एवढंच सांगतोय की कामगार संघटनांना अधिकार आहेत, ते अधिकार या सरकारनं मान्य केलेले आहेत, तसा आदेश काढलेला आहे, तो आदेश घेऊन काम करणं गरजेचं आहे. आणि त्या आदेश तुडवणारा, त्या आदेश न पाळणारे जे काही असतील त्यांच्या विरुद्ध आपण लोकायुक्तांच्याकडे तक्रार केली पाहिजे. जरूर तुम्ही आम्हाला फोन करा, संपर्क करा. अधिकाऱ्यांच्या मनमानी विरोधी, कायदा मोडण्याविरोधी लोकायुक्तांच्याकडे तक्रार करता येऊ शकते, त्यांची नोकरी जाऊ शकते. आणि त्यांच्याकडे आपण तक्रार केली नाही तर नुसता व्हॉट्सअपवर रडून काय उपयोग नाही, आणि ती आपण करावी असं मी आपल्याला विनंती करत आहे. मी शंकर पुजारी. काही शंका असेल तर जरूर विचारा. माझा मोबाईल नंबर आहे double nine six zero four double nine three double six. हे यूट्यूब चॅनल महत्त्वाचं जे कामगारांच्या दृष्टीनं आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि त्याच्याबद्दलचा त्याच्याबद्दलचा प्रचार करा, एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.